समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गौरीचं आगमन आपल्याला कोणत्या वेळेत करायचं आहे, गौरीचं विसर्जन, पूजा, काही चुका अजिबात आपल्याला करायचे नसतात. गौरी कोणत्या वेळेतच आपल्याला गौरीचं आगमन करायचं आहे ते सगळे ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. घरोघरी गणरायाचे उत्सव आगमन आपल्या घरी अगोदरच झालेले आहेत. आता सर्वांना आता उत्सवाची ओढ आहे ती गौरीची, गौरीच्या आगमनाची. घरोघरी गौरीच्या स्वागताची तयारी जोरात सुरू होत असते. वेगवेगळ्या फराळाच्या तयारीपासून ते दारातील रांगोळीपर्यंत घरोघरी स्वागताची तयारी चित्र पाहायला आपल्याला भेटत असतात. ह्या वर्षी 10 सप्टेंबर रोजी गौरी घरोघरी आगमन होणार आहे. ज्येष्ठ गौरी आव्हान हा महाराष्ट्रातील अनेक सणापैकी एक महत्त्वाचा सण आहे. गौरी म्हणजे माता पार्वतीचा हा सण आहे. गणेशादरम्यान तो उत्सव साजरा केला जातो. ह्या सणाची सुरुवात ज्येष्ठ गौरीच्या आव्हानाने केली जाते आणि त्यानंतर गौरीचं पूजन करून विसर्जन समाप्ती त्या 3 दिवसाचा हा सण आपण साजरा करतो. तर केव्हा गौरीचं आगमन होणार आहे आणि गौरीचं पूजन कधी करायचं आहे ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. यंदा मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी गौरीचं आव्हान केलं जाणार आहे. बुधवारी 11 सप्टेंबर रोजी गौराईचं पूजन केले जाणार आहे. तसेच गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी गौराई आणि गणपतीचं विसर्जन होणार आहे. तसेच गौरी आव्हान शुभ मुहूर्त कधी आहे? 10 सप्टेंबर रोजी सूर्यापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटांपर्यंत ज्येष्ठ गौरीचं आव्हान शुभ मुहूर्त असेल. ह्या दिवशी दुपारी 3 ते दुपारी 4 वाजून 30 मिनिटांपर्यंत राहू काळ आहे. गौरीचं आगमन हे नक्षत्रानुसारच केलं जातं. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आगमन होतो आणि मूळ नक्षत्रात त्यांचं विसर्जन केलं जातं. आणि 9 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 4 मिनिटापासून अनुराधा नक्षत्र प्रारंभ होईल आणि 10 सप्टेंबर रोजी 8 वाजून 3 मिनिटापर्यंत असेल. अनुराधा नक्षत्रामध्येच नक्षत्राची समाप्ती होईल. ह्या दिवशी माता गौरी म्हणजे माता पार्वती आणि गणेशाची पूजा केली जाते. गणेशाचे चतुर्थीच्या 2 दिवसासाठी माता पार्वती कैलास पर्वतावर धर्तीवर अवतरित झाली होती. असे मानले जाते की गणरायाप्रमाणेच गौरीचे देखील उत्सव स्वागत होतो. ह्यावेळी फुलांची आणि काल वस्तूची कला आला, प्रत्येक कलाच्या वस्तूची सजावट केली जाते. बाजारात बघा सुंदर आणि सुबक असे गौरीची मुखाटे मिळतात. यामध्ये शाडू, पितळे, कापडीचे, फायबरचे असे अनेक प्रकारचे आपल्याला पाहायला मिळतात. तर काही जण केवळ मुखवट्याची पूजा करतात, तर काही जणांनी उभ्या गौरीची सुद्धा पूजा करतात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते, तर समुद्र किंवा नदीत घडा आणून पूजण्याची रीतीही सुद्धा काही ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. आणि तांब्यावर चेहरा ठेवून सुद्धा गौरीचं पूजन केलं जातं. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीने गौरी बसवण्याची परंपरा आहे. मनोभावे गौरीची पूजा करून त्यांची पूजन केले जाते आणि महाराष्ट्राचा हा महालक्ष्मीचा सण आपण मानत असतो. गौरीचं आव्हान आपल्याला कधी करायचं आहे? गौरीचं आगमन हे नक्षत्रानुसारच होतं. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आगमन होतं आणि मूळ नक्षत्रात त्यांचं विसर्जन केलं जातं. पहिल्या दिवशी तुळशीपासून पावलांनी डोक्यावरून गौरीला घरात आणण्याची पद्धत आहे. ह्यावेळी गौरी आणि सोन्याच्या पावली, गौरी आणि चांदीच्या पावली, गौरी आली आणि चांदीच्या पावली, गौरी आली गौराई वासऱ्याच्या पावली, गौरी आली पुत्रपौत्राच्या पावली असे म्हणत आपण गौरीला माहेर वासिनीसारखे स्वागत आपण करत असतो. त्यांना नवीन साड्या आणि दागदागिने घालून सजवटणे करत असतो. पहिल्या दिवशी गौरीला भाकरी भाजीचा नैवेद्य दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीचे पूजन केले जाते आणि गोडधोड जेवण केले जाते. यामध्ये 16 भाज्या, 5 कोशिंबिराची पुरणाचा स्वयंपाक केला जातो, पक्वान केले जातं आणि सवाशिन्या ब्राह्मणाला जेवायला बोलावले जातात. तसेच गौरींना लाडू, चिवडा, करंज्या असे फराळाचे पदार्थ, मिठाई, फळे यांचे नैवेद्य दाखवला जातो. तसेच गौरीला विविध प्रकारचे फुले आणि पत्री अर्पण केल्या जातात आणि संध्याकाळी विविध स्त्रियांना हळदी कुंकवासाठी बोलावलं जातं. तसेच कुटुंबातील सदस्य, नातेवाईकांना आणि मित्र मैत्रिणीला गौरायांची दर्शनासाठी घरामध्ये आपण बोलत असतो. दुसऱ्या दिवशी वौसाचे पण काही ठिकाणी पद्धत आहे. अनेक ठिकाणी गौरी पूजनाच्या दिवशी वौसा भरण्याची सुद्धा पद्धत आहे. वौसा म्हणजे गौरीला ओवाळून किंवा गौरीला ओवाळून ओवसणे, ज्याला वौसा असं आपण म्हणत असतो. या परंपरेने घरातील सुनेला मान सन्मान दिला जातो आणि त्यांना त्याच्या आवडीच्या भेटवस्तू अथवा पैसे दिले जातात. प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक रीतिरिवाजी अलग अलग आहेत. गौरीचं बघा विसर्जन कसं केलं जातं. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं आणि अनुराधा नक्षत्रावरती गौरीचं आव्हान केलं जातं आणि मूळ नक्षत्रावरती गौरीचं विसर्जन केलं जातं. काही जणांनी गौरीसह गणरायाचे विसर्जन केले जाते, तर काही जणांनी विसर्जन झाल्यानंतर 10 दिवसांनी गणपतीचे विसर्जन केले जाते. प्रत्येकाची प्रथा अलग अलग आहे. आणि बघा गौरी आले म्हणजे घरामध्ये लक्ष्मी आली असे मानले जातात. घरामध्ये सवाशिन्या बायका, घरातल्या सुनांचं मान सन्मान, घरामध्ये ब्राह्मणाला जेवण, घरामध्ये सजावट करणं, म्हणजे असं एक जगजगमटाट आपल्या महाराष्ट्राचे एक आवडती सण आहे. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात तर आवर्जून ह्या सणाला मुलींना लक्ष्मी म्हणून बोलून आणतात आणि त्यांचं मान सन्मान करत असतात. आणि घरच्या नवीन लग्न झालेल्या सुनेचं सुद्धा मान सन्मान करतात आणि त्यांना काही त्यांच्या आवडीच्या भेटवस्तू देऊन त्यांना सुद्धा मान सन्मान करतात. अशा प्रकारे गौरीचं आगमन करतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावं, घरामध्ये लक्ष्मी माता कधीही धनाची कमी पडू नये म्हणून मातेला आव्हान केलं जातं. आणि मातेचं आपल्या घरामध्ये आव्हान करून बसून 3 दिवसाचा उत्सव साजरा करून गौऱ्या विसर्जन केले जातात. आणि ह्या काळामध्ये बघा आपल्याला काही नियम पाळायचे असतात. म्हणजे ह्या घरामध्ये गौरी गणपती असताना तर आपण नॉनव्हेज वर्जित करत असतो, पण काही परिवारामध्ये अशी मुलं असतात बघा बाहेर सुद्धा जाऊन काही पण खाऊन येतात. आणि एक एक असे माणसं पण असतात की बाहेर घरामध्ये लक्ष्मी गौऱ्या आहेत म्हणून बाहेर जाऊन काही पण खातात आणि असं अजिबात आपण करू नये. आणि घरच्या सगळ्या लोकांनी हे नॉनव्हेज वर्ज्य ठेवावं. घरा आपण मध्ये करतच नसतो, पण बाहेर सुद्धा काही कारणाने सुद्धा आपण ह्या 2-3 दिवसामध्ये आवर्जून पाळायचे आहेत. ब्रह्मचार्याचे पालन आपल्याला सुद्धा करायचं आहे सगळ्या. आणि विटाळ सुतक जर असेल, विटाळामध्ये जर आपल्या घरच्या दुसऱ्या लोकांकडनं पूजा करून घ्यायचं आहे आणि सुतकामध्ये आपण ह्या गौरीची पूजा करता येत नाही, मग नंतर आपण पुढच्या वर्षीपासून गौरीची पूजा आपण करू शकतो. एकदा गौरीची स्थापना जर केली तर मध्येच खंड सुद्धा पाडता येणार नाही. ते तसंच आपल्याला पुढच्या वर्षी म्हणजे असंच आपण जर केलं आपल्या पुढच्या पिढीला पण सुद्धा असंच करायला ही परंपरा चालूच ठेवायची आहे. एकदा गौरी स्थापना झाली की त्याला खंड पाडता येणार नाही. काही कारणाने सुतकामुळे जर आपल्याकडनं खंड पडले तर ते आपण नंतर पुढच्या वर्षापासून आपण सुरू करू शकता किंवा ब्राह्मणाला विचारून आपण खंड पडले तर कधी गौराई आपण स्थापना करू शकतो विचारून आपण करू शकता. तर ह्या अशा प्रकारे गौराई आगमन करायचं आहे. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.